नाशिक शहर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत परिमंडळ दोन यांना मिळालेल्या बातमीनुसार शेखर देशमुख सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग नाशिक शहर, अशोक कुमार शर्माळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक इंदिरानगर पोलीस ठाणे नाशिक शहर, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांनी छापा पथक तयार करून कर्मा हिलक्रेस्ट बिल्डिंग, पाथर्डी रोड, इंदिरानगर नाशिक या बिल्डिंगच्या पहिल्या मजल्यावरील चालू असलेल्या स्पा सेंटरमध्ये ठेवलेल्या महिला तसंच मुलींना या बिल्डिंगमध्ये स्पा सेंटरच्या नावाखाली त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करण्यात येत होता अशी माहिती मिळाल्यानं सदर ठिकाणी छापा कारवाई करणे कामी सदर ठिकाणी जाऊन बनावट ग्राहक पाठवून खात्री करून सव्वा आठ वाजेच्या सुमारास छापा टाकला असता सदर ठिकाणी आयेशा आझीम कादरी वय अडतीस वर्षे राहणार स्वराज्यनगर पाथर्डी फाटा, शुभम चव्हाण तसंच मदतनीस विजयकुमार नायर वय त्रेचाळीस वर्षे राहणार Shri arcade apartment flat number बावीस दामोदर नगर नाशिक, सुलेमान मुबारक हुसेन अन्सारी, अजय बबलू चव्हाण वय चौतीस वर्ष राहणार काझी मंजिल सुखदेवनगर पाथर्डी गाव, रवी कोंडाजी मुठाळ वय सत्तावीस वर्ष राहणार लहवीत बाजगिरा फाटा नाशिक. तसंच सदर ठिकाणी दोन पीडित महिला मिळून आल्यानं सदर ठिकाणी वेश्या व्यवसाय चालू असल्याची खात्री झाल्यानं सदर ठिकाणी छापा टाकून पुढील कारवाई कामी सर्वांना ताब्यात घेऊन इंदिरानगर पोलीस ठाणे इथं आणून सागर अरुण सिंग परदेशी यांनी त्यांच्या विरुद्ध फिर्याद दिल्यानं इंदिरानगर पोलीस ठाणे इथं तीनशे सत्तर चौतीस सह कलम तीन चार पाच अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा एकोणावीसशे छप्पन्न प्रमाणे फिर्याद दिल्यानं गुन्हा नोंदवून गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात आली. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, इंदिरानगर पोलीस ठाणे नाशिक शहर हे करीत आहेत. सदरची कारवाई संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर, मोनिका राऊत पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन नाशिक शहर, शेखर देशमुख सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली अशोक कुमार शर्माळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक इंदिरानगर पोलीस ठाणे नाशिक शहर, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, बारेला जावेद खान, मुशरीफ शेख, चंद्रभान पाटील, धन्वंता राऊत सोनवणे असे अधिकारी तसंच अंमलदारांनी केलेली आहे.
काल इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीतील हिलक्रिस्ट बिल्डिंग पाथर्डी रोड या ठिकाणी स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालू असल्याबाबतची गुप्त माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने A C P Shekhar Deshmukh, P I Sharmale Indiranagar, P S I Pawar, M I D C police station व डी बीचे अधिकारी कर्मचारी यांची टीम तयार करण्यात आली व सदर ठिकाणी छापा टाकण्यात आला व छापा टाकल्यानंतर त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू असण्याबाबत माहिती मिळाली आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. सदर ठिकाणी सहा आरोपींना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि दोन पीडिता सध्या पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत. या ठिकाणी इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे. भविष्यामध्ये देखील अशा कारवाया झोन टू अंतर्गत सुरू राहणार आहेत.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.